सो गाईज, आता अ, दादाची एंगेजमेंट आहे, अ, त्याच्यासाठी आम्ही लेट तर झालो आहे, पण त्याचसोबत पाऊस पण चालू झाला आहे. त्यामुळे आता काय होणार आहे we don't know. आणि नवरदेव पण तयार नाही आहे अजून.
पण आज तिची engagement असं वाटत नाहीये.
सो let's see काय होतंय. परत परत
खरपुड्याला
चालले कुठे तुम्ही सगळे?
तुझ्या साखरपुड्याला ऑफकोर्स.
माझा नाही बाबा आहे.
ए तुझंच आहे.
प्लीज बोला.
ते होते.
आयफोन मध्ये
आज तुमच्या भाच्याचं हा लग्न नाही आहे, एंगेजमेंट आहे.
लग्न आहे.
आमच्या भाच्याचा साखरपुडा आहे, सगळ्यांनी साखरपुड्याला या.
परवडणार नाही, पण दोन मिनिटं दे मला तुझी प्लीज.
ग ग ग ग ग ग.
साडेतीन झाले, तिला जरा कॉल कर, तयारी झाली, निघायचंय.
तिने केली तयारी, अडीच वाजता ती तयारी रेडी असते. हा
त्याचा नवऱ्याचा भाऊ, नवऱ्याचा जिगरी भाऊ जो विचारतोय काय बोलायचं. तुला कसं वाटतं त्याचं लग्न होत आहे?
अरे यार, थांब जरा, थांब.
हा थांब थांब, तू मला दाखवत होतीस ना. सो नाव आम्ही अ, कुठे अ, जिथे एंगेजमेंट आहे तिथे चाललोय. हां, मुलीच्या घरी एंगेजमेंट आहे. सो आम्ही बहिणीच्या घरी चाललोय एंगेजमेंटसाठी. यांचं काय अजून आवरत नाही आहे. बॅक कॅमेरा
असं घे, हे पाईप नको याला, असं घे.
आडवं नाही येणार.
मागणंच ये बरं का.
फायनली नवरदेव is arriving. ये
झालं, जाऊ का? Bye bye.
ए थांब थांब थांब.
अच्छा चलता हूँ, दुआओं में याद रखना.
हा, आता असं बस, गाडीत बस.
हाँ ले.
इकडे बघ, अरे इकडे बघ ना.
एक काय तर राहू दे.
व्हिडिओ असेल ना, व्हिडिओ चालू असेल ना तेव्हा कंटिन्यू कॅमेरामध्ये.
डायरेक्ट का राऊंड मारू?
नाही नाही
राऊंड मारू.
डायरेक्ट
खिडकी बंद कर ना.
काय व्हिडिओ?
ब्लॉग बनवायचा हिला.
वन बाय वन सगळे उतरतात आणि नवरदेव is also helping all the ladies to get down. Hello.
Oh my God, अजून किती वार आहे? गाईज, हे आहे एंगेजमेंटचं व्हेन्यू.
यस्मरेत पुंडरीकाक्षं सबाह्यभ्यन्तरशुचि सर्वं वृद्धस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. तुम्ही हळद कुंकू स्वतःला लावून घ्यायचं आहे. देहि सौभाग्य आरोग्यम देहि देवी ग्रहशं सुखम रूपं देहि जयं देहि यशे. मंगलमूर्ती सहित श्री लक्ष्मीनारायण देवताभ्यो नमो नमः. पुण्यमुन्याहं दीर्घमायुरस्तु निर्विघ्नमस्तु. हातामध्ये अक्षता घ्यायच्या, गणपती बाप्पाचं स्मरण करायचं. ओम सुमुखशक दंतश कपिलोकचकर्णका लंबोदरस्य विघडो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतु गणाध्यक्षो देवताभ्यो नमः. साडीच्या पूर्ण ते आधी तिला हळद कुंकू लावा, पेढा भरवा नारायणाला. हो, पेढा भरवा किंवा
झाला तेवढं तर तुम्ही तेवढं इकडे आणा.
आणि ते येतील ना मध्ये. आणि एक नारळ काहीतरी त्यांना हे द्या, वरदक्षिणा.
दोन्ही हात लावा हाराला. बाबा हात खाली या या या.
हा बघा बाबा, पेढा.
चला ताल्या.
थांब, सेकंड सेकंड, आता नको, आता नको, थांब थांब.
केकसाठी पण आहे दुसरे.
अनुज खाली बसेल तेव्हा. साहिल खाली बस, घे बस, खाली बस, घे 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 आता फोड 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 फोड. हा, ये आलो.
मान्यता होती का? आज ही मान्यता तुम्ही
ठेव शोल्डर हात ठेव. बघा एकमेकांना बघा.
समोर.
जातात तर ती लाईट आहे.
काय?
झाला, संपला वेळ टाइम. या एकमेकांना भरवा आता.
रहो, मुस्कुराते रहो. झालं झालं. गाइस, हम फोटो के लिए लाइन में खड़े हैं.
एकत्र
Hello guys, we are back. आजचा फंक्शन झालाय.
हे आरामात होऊ दे तुमचं.
स्वीट खूप झालाय, पेढे बिडे चॉकलेट.
त्या होणाऱ्या सासूबाई, हा झालेल्या सासूबाई.
नाही, झालेलं सासूबाई. सासूबाई जेवला का?
नाही ना, तुम्ही जेव्हा आमचं पोट भरतंय.
जेवा ना. How sweet सासूशी. येस, मग आम्ही जेवत आहोत. येस,
या जेवायला.
हा, जेवायला या, राहायला या, काम पण करायला या. आणि अ, आजचा दिवस लग्नाच्या सुरुवातीचा आजचा पहिला दिवस आणि इथून पुढचे प्रत्येक दिवसाचे ब्लॉग बघत राहा. Do follow, share and subscribe. Bye.